आपण काय सांगता?
नाही, मी हे सांगितलं, नागपूर पूर्णतः कायदा सुव्यवस्थेच्या व्यवस्थेतून हाताच्या बाहेर गेलेला.
हैदराबाद थोडं मागे.
उपमुख्यमंत्री भाषण करत महाराष्ट्रभर फिरत आहे, त्यांचा लक्ष कायदा सुव्यवस्थेवर नाही. एकूण एक जानेवारी ते एकतीस ऑगस्ट पर्यंत सहा हजार आठशे त्र्याऐंशी गुन्हे दाखल झाले. त्यामध्ये एकशे पासष्ट खून आणि मला वाटतं एकशे अडुसष्ट दोनशे अडुसष्ट महिलावर rape rape हा म्हणजे माहितीच्या अधिकारात मिळालेली, हे खोटं सांगत नाही आम्ही महाराष्ट्राला. आणि महिलांच्यावर अत्याचाराचे प्रकरण ते सुद्धा तीनशेच्या पुढे. म्हणजेच महाराष्ट्रातील गृहमंत्र्याच्या गृह जिल्ह्यात जर कायदा सुव्यवस्थेचे धिनवडे निघाले असतील तर महाराष्ट्रामध्ये काय व्यवस्था असेल, महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्थेची काय स्थिती असेल, या एका माहितीच्या अधिकारातून आपल्याला दिसून येईल. म्हणजेच रोज महाराष्ट्रामध्ये पाच महिला शोषणाच्या बळी पडत आहेत. याच वर काढलं तर रोज महाराष्ट्रामध्ये किमान पंधरा लोकांचा जीव हत्या होते आहे ऍव्हरेजमध्ये. हे महाराष्ट्राचं विदारक चित्र या राज्यातील महायुती सरकारने पूर्णतः कायदा सुव्यवस्थेला उद्ध्वस्त करून महाराष्ट्राला खड्ड्यात घातलेला आहे.